श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
हा, घ्या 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 घ्या. आचारी कोण आलेत का? मी लगेच माणूस पाठवतो. तुम्हाला काय धान्य पाहिजे सांगा. आपल्या सगळ्या टीमला पण चांगली दाल खिचडी आणि दाल खिचडी बनवली तरी सगळ्यांना चालेल. ठीक आहे.